तुम्हीच विचारत होता ना पुढची गोष्ट काय आहे? चला तर मग पुढे जाऊया. गुड न्यूज महाराष्ट्रामध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. कधी विचार केला आहे का, निळाशार समुद्र, सळसळणाऱ्या लाटा आणि घनदाट कांदळवनाच्या कुशीतून कयाकमध्ये बसून तुम्ही जंगलात फिरताय? ही कल्पना नाही तर वास्तव आहे, तेही आपल्या महाराष्ट्रातल्या सिंधुदुर्गात. खवणे गावातील मच्छीमार युवकांनी पारंपरिक मासेमारीच्या जोखडातून बाहेर पडत इथे पर्यटन व्यवसायाचा सुगंध दरवळायला सुरुवात केली आहे. जिल्ह्यातील पहिला कयाकिंगचा अनुभव पर्यटकांना देत त्यांनी निसर्गाचा सन्मान राखत रोजगाराचा नवा मार्ग शोधला आहे. चला आपण सुद्धा हा कयाकिंगचा अनुभव घेऊया.
मोठ्या प्रमाणात होणारी यांत्रिक मच्छीमारी आणि बदलत्या सागरी परिस्थितीमुळे पारंपरिक मच्छीमार अडचणीत आले. पण या संकटातही संधी शोधत सिंधुदुर्गातल्या खवणे गावच्या तरुणांनी पर्यटन व्यवसायाचा पर्याय स्वीकारला. जिल्ह्यातला पहिला कायाकिंगचा व्यवसाय त्यांनी यशस्वीपणे सुरू केला आहे.
वळलो म्हणजे आमचं पहिला धंदा मासेमारीचा होता. तिथे पारंपरिक आम्ही मच्छीमारी करायचो. पण आता काही म्हणजे आता आम्हाला मासे भेटतच नाही, समुद्रात जातो ते. त्यामुळे आता पर्याय सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन व्यवसाय झाला आहे. त्यामुळे आता आम्ही म्हणजे डोक्यात आयडिया आली की आता काहीतरी करायचं करायचं तर नेमकं काय करायचं. त्यासाठी आम्ही म्हणजे असे यूट्यूबवरती काही ना काहीतरी असे बघायचो. त्याच्यामधून कायाकिंग हा व्यवसाय दिसला मला. म्हटलं आता काय करायचं, म्हणून आम्ही सर्वांनी ठरवलं की कायाकिंग हा व्यवसाय करायचा. म्हणून आम्ही कायाकिंग आणली.
पर्यटन व्यवसाय सुरू करताना या तरुणांनी गोवा इथल्या समुद्र विज्ञान संस्थेतून प्रशिक्षण घेतलं. पर्यटकांच्या सुरक्षेसाठी ते लाईफ जॅकेट देतात आणि कांदळवनाच्या संवर्धनाची रोचक माहितीही सांगतात.
त्यामध्ये आम्ही कांदळवन सफर देतो, फिश पॉईंट दाखवतो, बर्ड बर्ड्स पॉईंट आहेत ते पण दाखवतो. ती राईड पूर्ण दीड तासाची असते. त्याच्यामध्ये पूर्ण तुम्ही आनंद घेऊ शकता. त्यासोबत तुम्हाला गाईड हा आमचा फ्री असतो.
खवणे इथल्या बॅकवॉटरमध्ये घनदाट कांदळवनातून जाणारा मार्ग, गुहासदृश वाटा आणि पाण्यात बसून नैसर्गिक पेडिक्युअरचा अनुभव देणारे खडकाळ ठिकाण हे सर्व पर्यटकांना आकर्षित करत आहेत. पक्षी निरीक्षणाचे बर्ड स्पॉट्सही इथं आहेत.
अनुभव छान आहे खूप.
मेन म्हणजे सेफ्टी इक्विपमेंट्स आहेत सगळे आणि सगळे वेल मेंटेन आहेत, त्याच्यामुळे भीतीदायक काही वातावरण नाही आहे. कायक पण छान आहेत, स्वच्छ आहेत आणि ओव्हरऑल बोटिंगचा परिसर पण छान आहे.
तर अ, एक म्हणजे ते फिश पॉईंट, जिथे तुम्हाला अ, म्हणजे नॅचरली मसाज केल्यासारखं, म्हणजे डेड सेल्स वगैरे सगळे पायाचे ते फिश नाही का नॅचरली करतात पेडिक्युअर केल्यासारखं. That was a good experience. आणि अ, अजून एक आहे जे दुसरा पॉईंट म्हणजे कांदळवन, जिथे अ, तेच की अ, अ, हे गुफेसारखं असा एक्सपिरियन्स आहे, म्हणजे झाडाच्या मधून आपण आपली कायाकिंग बोट जाते. तर हे दोन्ही एक्सपिरियन्स खरंच पाहण्यासारखे होते.
या कयाकिंगसह स्थानिक मच्छीमार मोठ्या बोटींद्वारे समुद्र सफरही करून देतात. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं खवणे हे आता केवळ मच्छीमारीसाठीच नव्हे तर पर्यटनाच्या नव्या संधींसाठी ओळखलं जात आहे. सिंधुदुर्गातल्या या नव्या प्रयोगातून ग्रामीण युवकांचा उत्साह, नवोन्मेष आणि पर्यावरणाशी सुसंगत रोजगाराची दिशाही निर्देशित होत आहे.
सिंधुदुर्गचा मच्छीमार युवक आता पारंपरिक मच्छीमारीची कास सोडत पर्यटनाची कास धरू लागलेला आहे आणि त्यातूनच निर्माण झाला हा कयाकिंगचा व्यवसाय. कयाकिंगच्या द्वारे कांदळवनातून सफर करत असताना नेमकं ॲमेझॉनमध्ये आल्याचा भास होतोय. विजय गावकर, दूरदर्शन बातम्यांसाठी सिंधुदुर्गहून.
स्वप्न मोठं असलं पाहिजे आणि त्यांना.